मित्रांनो, गावठी गोठा या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण यांच्या गोट्यावर आलेलो आहे ह्या भाई यांच्या. तर भाया, पहिल्यांदा तुमचा परिचय सांगा.
श्री दादा सुभाष भोसले, मुक्काम खोडशी, तालुका जिल्हा सातारा.
आता भाया, तुम्हाला पहिल्यांदा मी असं विचारेन की आता तुमच्यापाशी गाया दिसतात किंवा गोठा तुमचा आहे, तर तुम्ही किती दिवस झाले ह्यात पडलाय हो?
हा, एक 8 महिने झाले मी ह्यात पडलेलो.
मग नवीनच आहे तुम्ही ह्यात?
नवीनच आहे, 8 महिने झाले. आमचे मित्र ते विश्वास कदम यांच्या मार्गदर्शनाखाली मी हे गोट्याचे नियोजन केलेलं होतं.
हा. मग ह्याच्या आधी तुम्ही काय करायचं हो?
हे शेतीत मी MIDCत कामाला जायचो. आता वर्ष कोयना सांगत होतो, एक 6-7 वर्ष तिथनं पण मी सोडून पण आहे.
बरं चालतंय, नंतर आपण बोलूया. पहिल्यांदा गोठा दाखव तुमच्या गाया वगैरे कसं काय सिस्टीम असते. चला की आता भैया, इथं ही कुट्टा मशीन इथं लावली.
कुट्टा मशीन इथं वैरणीचं आहे, इथनं टाकायची.
जवळच्या जवळ सिस्टीम केली.
हो, जवळजवळ सिस्टम इथनं कुट्टी करायची, आणखीन इथनं गायासने घालायची.
हा,
मध्ये फ्रंट ठेवलाय 3 फुटाचा.
आता ही भैया यात सगळं मिक्स आहे, वल्ल आहे, वाळक आहे, हे सगळं मिक्स कशासाठी हो?
काय झालं आपलं फॅट म्हणायचं मी यासाठी आम्ही मिक्स घालतो.
हम्म हम्म
म्हणजे पाणी पाणी प्यासाठी आपलं वाळकी वैरण नसलं मानव पाणी पितं जनावर, त्यासाठी आपलं ओली वाळकी मिक्स घालतो.
हम्म हम्म
आम्ही 3 प्रकारचे वैरण घालतो: घास, गवत, मेगाशीडचं कडवं, वाड.
हम्म हम्म हम्म. मग आता तुम्ही नवीनच ह्या व्यवसायात पडलाय, काय सांगचाल, ह्या कोणाचं नाव सांगितलं तुम्ही?
याबद्दल विश्वास कदम.
त्यांच्या पसंतीच्या सगळ्या गाय आहेत.
हो, त्यांच्या पसंतीचं.
ह्याच्या आधी तुम्ही कधी यात नव्हता?
नाही नाही, त्याच्या आपला पहिल्यापासून जोडीदार होता. त्याच्या आम्ही गोट्यावर आम्ही जाऊन जाऊन आपलं माझ्या मनात भरलं आपलं हे जगातच काय तर करूया.
हा, आता त्यांच्या पण गोट्यावर आपण गेलेलो, तुम्ही सेम सिस्टीम केलेली आहे पाण्याची पण.
हो, त्यांनीच
पाण्याची सिस्टीम ही दाखवा की जरा, कारण ही नवीन सिस्टीम आहे, चांगली एकदम सिस्टीम आहे. इथं असं कायम पाणी राहणार नाही.
हे कायम पाणी राहतं. आम्ही 8 दिवसात नाही एकदा हे कुंडे धुवून टाकतो.
हम्म
आता हे पेले, आता वैरण टाकायला ते पिल तसं पाणी खाली जातं आहे त्या लेवलला पुन्हा तिथे एअर हॉल आहे, त्या पद्धतीने पिल तसं लेवल राहते.
हम्म हम्म हम्म. काय करता हो तिथं नक्की? पाणी लेवल मेंटेन कशी राहते?
आता इथनं
बरं असू द्या. म्हणजे बॉल बसवला का तिथं?
आतनं गेलं पाहिजे. हो, बॉल बसवला, एक टाकी काढल्या, आणखीन खाईन ते एक लेवलचा बॉल बसवला, एअर हॉल बसवला.
हा. आता या सगळ्या चेपच्याच ना?
हो, याच्यापच ते 85% मध्ये यायचं.
किती टक्क्यामध्ये येतात ह्या? 85% मध्ये. चला बसून बोलूया.
हे फक्त बेंगलोरचे.
हा, ही बेंगलोर आहे का?
हो,
ही कुठून घेतलेली?
हे त्यानेच आम्ही ते बेलावड्यातले एक आमचे संबंधातले होते, त्यांच्याकडे आम्ही घेतले.
आता वैरण टाकली खात्यात त्या.
हो,
या बसूया आता, बोलून आपण जरा विचारपूस करूया.
दादा, आता तुम्ही यात नवीन पडलाय. पहिलं तुम्ही व्यवसाय म्हणजे करत नव्हता, जॉब करत होता. तर जॉब मध्ये करण्यात काय काय तुम्हाला अडचणी आल्या आणि किती वर्ष तुम्ही जॉब केलं?
आपण आज आम्ही एक 3-4 वर्ष जॉब केलेला MIDC. पण ते आपलं अडचण म्हणजे आपलं ते पगार कमी, त्या दृष्टीनं आपण म्हणलं दूध व्यवसाय शिरायचं. आमचं मित्राचं योगदान होतंच, त्यामुळे त्याच्या मार्गदर्शनाला आम्ही दूध व्यवसायात सामील झालो.
मग आता जॉब करत असताना काय तुम्हाला आता ह्या व्यवसाय बी तुम्ही करताय, 8 महिने झाले, तुम्ही जॉब बी करत होता ह्याच्या आधी, मग जॉब मध्ये आणि ह्या व्यवसायात तुम्हाला काय फरक काय जाणवला?
लय फरक. आपलं हे कसं आहे, सकाळ 2 तास, संध्याकाळी 2 तास, दिवसभर आपलं निवांत, आपलं इकडं तिकडं आपलं काय बाकीचे पण काम होते. त्यामुळे नाही आपलं जॉबवर असल्यावर सकाळी 9ला गेलं तर संध्याकाळी 6 वाजायचे यायला. या हिशोबानं आपलं ते बंद केलेलं.
मग बदल काय या दोन्हीत काय बदल जाणवला? जॉब मध्ये काय व्हायचं दिवसभर?
दिवसभर काय पण बाकी काम होत नव्हती. तुम्ही कुठं काय कार्यक्रम असला काय असलं तर असा सुट्टी मारली तर मग दुसऱ्या दिवशी कामावर म्हणजे डबल हजेरी कटवायची, असा ते विषय असतो. त्यामुळे
आणि ह्या व्यवसायात काय जाणवलं तुम्हाला?
त्या व्यवसायात भरपूर काय जाणवलं. म्हणजे आपलं दूध व्यवसाय म्हणजे दुधाचे पैसे बिशे आता दर एक कमी येते 5 रुपयाने, पण तरी आपलं दुधा व्यवसायानं आपलं नाही म्हणलं तरी 20,000 तर कुठे गेलं नाही ते महिना सगळा खर्च जाऊन.
मग काय काय कसं कसं करता हो नियोजन तुम्ही? आता नवीनच आहे ह्यात.
नवीन काय आता काय नियोजन करताना काय आपलं सकाळचं आपलं ते वैरणीचं आम्ही इथं आपण केले, अर्धा एकर आम्ही वैरणीला रान ठेवले इथं शेजारी घरामाग. त्यामध्ये निम्म घासगाव तर निम्म कडवाळ केलेलं आहे. आणखीन आपलं हे शेतीतलं वावर आपलं वाड विकत आम्ही आपलं जातं. आता आपली तोडच आहे ना, ह्याच्यावर मी वाड विकत घ्यायचो आम्ही. आमच्यातले कोणा कोणाला फड असं वाड बांधले आम्ही आपलं वाड घ्यायचं एक.
आपली किती एकर शेती आहे?
आपले 2 एकर.
2 एकर. मग 2 एकर आणि ही जुळते का हो?
जुळते काय.
म्हणजे शेती आहे म्हणल्यावर ही केलं पाहिजे.
हो, केलंच पाहिजे.
मग आता ह्यातनं कसं कसं तुम्हाला फायदा कसा कसा होतो?
फायदा काय, आता फायदा होतोच राहतो. शेतकरी म्हणलं काय फायदा तोटा ह्यो थोडाफार राहते काय.
म्हणजे दोन्ही पण बाजू आहेत, तोटा पण सहन करावा लागतो, फायदा झाला तरी काय विषयच नाही.
दोन्ही पण बाजू. हा, फायदा पण. हो, विषय नाही.
मग आता दिनक्रम कसा असतो दिवसाचा तुमचा? सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत काय काय करता गोठ्यात?
गोठा काय सकाळी आम्ही उठल्यावर पहिल्यांदा कुट्टी, आता आम्ही दोन टाइमची एकदम संध्याकाळी कुट्टी करून ठेवतो. सकाळ घालायची, शान शान काढायचं आणि धारा काढायचं, पण वैरणीला जायचं. ऑटो पाणी दाखवा सिस्टम नाही, काय नाही, ऑटोमॅटिक पाणी पिते ती, ताण लागेल तशी. आणि की नाही आम्ही सकाळ दोन टाइम वैरण टाकतो, सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा. गच वैरण घातल्या पुन्हा काय ते 5लाच गोट्यात जायचं.
आता दोनच टाइम तुम्ही सांगितले वैरण घालता, त्याचं कारण काय असं 3-4 टाइम का घालायचे नाही?
ती रवत त्यासनी रवत पण केली पाहिजे, विश्रांती पण भेटली पाहिजे. दूध वाढीसाठी रवत महत्वाचे, त्यांची रवत होईल जसं ती दुधाची प्रक्रिया वाढते.
म्हणजे ज्यावेळेस रवत होती त्यावेळेस पचनक्रिया चांगली होती त्यांची.
हा, पचनक्रिया चांगली होती.
म्हणजे दोन टाइमच वैरण टाकली पाहिजे.
दोन टाइमच वैरण टाकायचं, जास्त असं नाही, सारखं नाही, एकदाच एकदा दोन टाइम.
जास्त असं काय सारखं सारखं टाकावं असं काय नाही.
आपली ती बकेट आहे ती मी प्रत्येकाला तीन तीन बकेट घालतो.
हा.
पुन्हा विषय नाही, ऑटोमॅटिक वैरण खाली म्हणजे ऑटोमॅटिक पाणी पिते, बसते ती. जेव्हा ताण लागला तर उठून ऑटोमॅटिक पिते.
आता आपल्या धारा कशाने काढता तुम्ही?
दारात हाता नाही त्या.
हाताने येते का?
हो.
तर बाकी असं कोण कोण नियोजन करतं घरातले सगळे घरगुतीच?
घरगुती मी आहे, आम्ही असतो.
मग आता आपल्यापाशी चार गाय आहेत, आता एक वासरू आहे.
हो.
मग तरी काय काय किती झटायला लागतं ह्याला आणि काय काय करायला लागतं?
जातं काय आता काय काय शेवटी आता आपल्याला व्यवसाय करायचा म्हणल्यावर हे काम करणे भागच आहे.
हा.
त्यामुळे काही जाटायचं आणि ते काय आपल्याला काय लय नाही, पण यात ताप एवढा ताप नाही.
हा.
जिथले तर सगळं असलं का नाही वैरण बिरण तर अजिबात काय ताप नाही. फक्त दारांचं आता मिशन आम्ही घेणार आहे. मिशन आम्ही बुक केलं गोदनची. ते आता ते आम्हाला ते पुढल्या महिन्यात म्हणले 15 मार्च पोहोच देतो म्हणले ते. आम्ही नेमकं 5,000 रुपये परत ॲडव्हान्स पाठवलेला आहे. ते आता ते 15 मार्चला म्हणले ते कंपनी माणसं येऊन ती बसवून देतील म्हणले.
आता तुम्ही सांगितलं 80 ते 85% वाले आपल्याकडे आहेत, एक फक्त बेंगलोर आहे.
हो.
तर ह्या दोन्हीतला काय फरक जाणवला लागतो मला ह्या दोन जातीतला?
नाही नाही, काय नाही. तर बेंगलोर असतं मोठं वाढ उंचीला ते आणखीन दुधाला वाढ जास्त आहे, एवढाच विषय बघ.
म्हणजे खर्चाच्या बाबतीत
खर्च काय नाही, सेम सगळं.
सेम सगळं, फक्त ह्या गाईला जरा
आता बरेच जण गाय घेतात म्हणजे बेंगलोरच्या गाय इकडे आजारी पडते त्या पडते ते, पण काय विषय नव्हता बेंगलोर आजारी पडण्याचा आणि काय.
म्हणजे त्यांना पण सवय लागते इथं.
त्यांच्या हो, तो आम्ही ज्या माणसं गाय घेतले तर तो म्हणला आपल्यात पहिली बेंगलोरचीच ही पैदास आहे, त्यामुळे काय विषय नाही म्हणून.
हा, म्हणजे इथली लोकल ती बेंगलोरी गायची पैदास ती झाली का, त्यामुळे तिला वातावरण सूट होतं इथलं.
हा, ते झालेले. हो, सुरू.
म्हणजे तिकडून इकडं नाही आणली पाहिजे.
नाही नाही, तिकडून इकडे नव्हती त्यांना.
हा,
तो म्हणला इथले जाय, त्याच्या घरातली गाय होती ती आम्ही जागा बघून ती आम्ही घेतली.
म्हणजे जर तिकडून जर आणली आपण डायरेक्ट तर त्या गाईला जरा वातावरण इथलं सूट होत नाही असं लोक बोलतात.
सूट होत नाही, बरोबर.
जर इथं जर पैदास केली तर काय प्रॉब्लेम नाही.
नाही नाही, काय नाही.
काय आता सांगायचं, 8 महिन्यात काय अनुभव काय आला तुम्हाला? नवीन तुम्ही यात पडला.
नवीनच आहे आता अनुभव काय आपल्याला, अनुभव आता हवा येत राहणार तरी काय अनुभव बरा झाला. म्हणजे फायदा कसा घेत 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 जायचं, तोटा कशात फायदा कशात. हे फक्त आपण खाद्य पण लिमिटमध्ये ठेवायचं, जास्त पण खाद्य वैरणीचा जोर जास्त ठेवायचा, खाद्य कमी ठेवायचं.
आता किती लिटर क्वांटिटी देणाऱ्या गायला किती खाद्य दिले पाहिजे? आता तुम्हाला कळायला असेल तरी काय असते क्वांटिटी?
एका लिटर गाय जर एक समजा 10 लिटर दूध गाय देत असली तर तिला लिटर मागे 300 ग्रॅम खाद्य
देता आपण.
देतो आपण. आमचं अगदी मापच आहे 300 ग्रॅमचं. आणखीन त्याच्यावर भरड असते आपली सरकी, ते आम्ही भिजवून घालतो थोडं थोडं.
बाकी आता काय सांगचाल वैशिष्ट्य, काय सांगचाल ह्या गायांचं? आता काय काय जण म्हशी पाळतात, तुम्ही आता गायी पाळल्यात, तर काय सांगचाल त्यांचं वैशिष्ट्य? गाईचं आणि म्हशीचं काय फरक सांगचाल?
गायांचं म्हशी कसं असतंय, म्हशी जर समजा येल्या तर त्यांचा दुधाचा भार हा 3 ते 4 महिन्याचा असतो म्हशींचा. गायांचा कसा आपण शिमे पाक त्यासनी गाभण काय 7व्या महिन्यावर ते दूध देते. आपल्या ह्याच्यावर 7व्या महिन्यापासून पण आपण आठवू शकतो, 8व्या महिन्यात पण आठवू शकतो, तो फरक आहे फक्त. पण शक्यतो एकदा गाय गेल्यावर 3 ते 3.5 महिने शिमेस करत नाही, त्यांचा भार ज्या लेवल नाही तिथं अवस्था जसे कमी द्यावं त्या पद्धतीने आपण शिमेस करतो.
आता आपण ह्यांच्यासाठी कॅल्शियम वगैरे असं वेगवेगळं काय देतो का?
आम्ही इथं गोळ घालतो, आमच्या इथं चुलत भावांचं गुराळ आहे, तिथनं आम्ही किलो येऊन असं गोळ घालतो त्यासनी, एवढ्या एवढ्या बेल्या असते ते गोळाच्या, ते आपलं 5-6 5-6 आम्ही टाकतो त्यांच्या.
मग त्याने काय फायदा होतो?
काय कॅल्शियम आपलं कसं आहे, अंगातलं कॅल्शियम ते सेप राहावं, म्हणजे त्या स्टेपला राहावं, आपलं कमी होणे. आता आपले एकदा आता मी बाहेर गे होते, तिला ते कॅल्शियम कमी होतं म्हणून ते 8 ते 15 दिवस तिला उठवाय बसवाय लागत होतं. ते कॅल्शियम कमी होतं, ते दूध जास्त असल्यामुळे कॅल्शियम कमी व्हायचं.
गायांना आपल्या धुणं वगैरे किती दिवसात नसतंय?
आम्ही 2 दिवसात एकदा धुतो. 2 दिवसात बोल आपला सकाळ संध्याकाळ आम्ही गोठा पूर्ण स्वच्छ असतो पाण्यानं आमचा 2 टाइम. गायसने एक दिवस आड करून आम्ही धुतो.
आता तुम्हाला जर बाहेर जायचं असलं एखाद्या दिवस, कुठं कार्यक्रम असतो किंवा काही लग्न असते, कार्य असते पाहुण्यांचं, तर आदल्या दिवशी काय नियोजन करता हो इथलं?
आदल्या दिवशी काय वैरण आणून ठेवायची, 2 टाइमची कुट्टी करायची. समजा आमची आई कुठं बाहेर गावी गेली तर मी धारेचे नियोजन सगळं करतो. जर मी कुठं गेलो तर आमची आई आणखी आमची मंडळी दाराचं नियोजन करते.
म्हणजे थोडक्यात ज्यावेळेस तुम्ही स्वतःचा काहीतरी व्यवसाय करताय हा आणि नोकरी सांगितलं तुम्ही नोकरीला ह्याच्या आधी होता, तर ह्यात तुम्ही बाहेर असं नियोजन करून जाऊ शकताय. फक्त जॉबला जर नाही गेलं, दांडी मारली किंवा काय, तर तिथं 2 दिवसाचे पैसे कट.
हो.
तिथं तुमचं काय कोण कट करणार नाही किंवा काय नाही.
आपल्याला मनाला वाटलं तर इकडे गेलो तिकडे गेलो, काय कधी आम्ही सगळे गेलो तर आपल्या गुरावातलं कामगार आहे ते ओळखीचं आमच्या इथं गुरा असल्यामुळे तिथली पण आपल्याला मदत करू एक दोन दिवसासाठी. असं इथून आपलं, त्यामुळे नो टेन्शन काय.
हा, म्हणजे ह्या धंद्यात टेन्शन नाही.
टेन्शन नाही.
स्वतः आपल्या मालक बनून राहायचं.
कुठं बाहेर गेलो, आज उशीर झाला तरी आपलं एक तासभर इकडं तिकडं. पण बाकीच्या ह्याच्यात हे नाही, म्हणजे आपलं आपलं असलं का नाही, तासभर इकडं तिकडं आपण म्हटले तरी चालतंय.
आता तुम्ही वाढवणार काय आता अजून काय?
हो, वाढवणार आहे. आपल्या ह्याच्यात 7 गायांची कपॅसिटी आहे. आता आपल्याकडे 4 आहे, ते अजून मी 2 गाया घेणार आहे. पण भविष्यात आपल्या ते पाठीमागे एक खाली राहणार तिथं आम्ही वरच्या फ्रंटला एक 4-5 गुंठ मोका फ्रंट करून तिथं सावली करून आम्ही मुक्त गोठा करणार.
म्हणजे मुक्त गोठा करण्याचं प्लॅनिंग आहे.
हा, म्हणजे सावली पूर्ण कंपाऊंड टाकायचं, वरनं पत्रा बित्रा टाकून सावली करायची, त्यातच सगळं मुक्त गोठा.
आता मुक्त गोट्याच तुम्ही सांगितलं नियोजन करणार आहे, काय फायदा हो मुक्तचा?
म्हणजे आता आम्ही डॉक्टर म्हणते ती मुक्त गोठा असलं त्यांचं चालणं बिलणं असलं का नाही, उठणं बसणं चालणं त्यांच्या म्हणजे झिरो मेंटेनन्स, फक्त सिमेंट देण्यापुरताच खर्च.
म्हणजे थोडक्यात खर्च कमी राहतो.
कमी राहतो. म्हणजे असं समजा आजार पडणे भानगड नाही, पोटा रवत न करण्याचा विषय नाही. म्हणजे काय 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 रवत करत नाही पण आपण डॉक्टर्सनी बोललो, हे विषय झिरो मेंटेन असतो. त्यामुळे आम्हाला डिरेक्टली अजय पाटील डॉक्टर यांनी ती मार्गदर्शन दिले.
अजून काय सांगचाल आता, कसं काय चाललंय तुमचं? बरं चाललंय ना आता?
बरं आहे आता. काय वैरण आता टाकले जातं ते वैरण, आता दार काढायची आणि दूध घालून यायचं. पुन्हा उद्या सकाळी जातो, एकदा कुलूप घातलं तर उद्या सकाळी
म्हणजे
आपलं आता हे आपलं घर आपल्या वस्ती शेजारी असल्यामुळे आपल्याला वैरणीचं ते आपलं वेळ हे बचत होत.
टेन्शनच नाही काय?
टेन्शन नाही.
म्हणजे तुम्ही सांगितलं असा दिवसात तुमचा दिनक्रम असतो सगळा, संध्याकाळी झालं की डेअरीतनं दूध वगैरे घालून एक निवांत.
हो.
म्हणजे हा मेन प्लस पॉइंट आहे ह्या व्यवसायातला आणि नोकरीतला.
नोकरीतला.
तर मित्रांनो, असं त्यांनी सगळं सांगितलं, आपल्याला माहिती दिली. नवीनच आहेत तरी त्यांनी भरपूर काय असं शिकण्याजोगं सांगितलंय. तुम्ही दादा एवढी माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.